आहे आणि अंधश्रद्धा निर्मूलना संदर्भात जे लोक काम करतात त्यांनी या संदर्भात जी बाहेर चर्चा आहे, ज्या अफवा आहेत त्या संदर्भात त्यांनी लोकांना सामाजिक सुधारणेचं काम करणं गरजेचं आहे, जागरण करणं गरजेचं आहे. कारण मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यासंदर्भात अशा चर्चा होत असतील तर ती गंभीर गोष्ट आहे. आणि देवेंद्रजी काल बोललेले आहेत की ते त्यांच्या मुलीची परीक्षा झाल्यावर वर्षा बंगल्यावर जातील. त्यांनी वर्षा बंगल्यावर खरोखर जाऊन दाखवायला पाहिजे की मी अंधश्रद्धेच्या विरोधामध्ये काम करणारा मुख्यमंत्री आहे. आहे आणि अंधश्रद्धा निर्मूलना संदर्भात जे लोक काम करतात त्यांनी या संदर्भात जी बाहेर चर्चा आहे, ज्या अफवा आहेत त्या संदर्भात त्यांनी लोकांना सामाजिक सुधारणेचं काम करणं गरजेचं आहे, जागरण करणं गरजेचं आहे. कारण मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यासंदर्भात अशा चर्चा होत असतील तर ती गंभीर गोष्ट आहे. आणि देवेंद्रजी काल बोललेले आहेत की ते त्यांच्या मुलीची परीक्षा झाल्यावर वर्षा बंगल्यावर जातील. त्यांनी वर्षा बंगल्यावर खरोखर जाऊन दाखवायला पाहिजे की मी अंधश्रद्धेच्या विरोधामध्ये काम करणारा मुख्यमंत्री आहे.